नमस्कार मंडळी, मुंबई उच्च न्यायालयामध्ये वंचितकडनं वंचितचे प्रदेशाध्यक्ष, मुंबईचे प्रदेशाध्यक्ष चेतन आहिरे यांनी एक याचिका दाखल केली होती. याचिका होती इलेक्शन कमिशनच्या विरोधात, आपण त्याला म्हणू शकतो. Maharashtra मध्ये जे दोन हजार चोवीसचं विधानसभेचं इलेक्शन झालं, त्या इलेक्शनमध्ये वेळ संपल्यानंतर म्हणजे पाच वाजेच्या नंतर जे मतदान झालं, त्या मतदान जवळपास शहात्तर लाख इतकं ते मतदान होतं. हे शहात्तर लाख मतदान कसं झालं त्याची आम्हाला माहिती द्या असं वंचित बहुजन आघाडीकडनं इलेक्शन कमिशनला वारंवार विचारण्यात आलं, पत्र लिहिण्यात आले. वंचित बहुजन आघाडीला त्या इलेक्शन कमिशनकडून उत्तर मिळालं की आमच्याकडे त्याचा डाटा उपलब्ध नाही. त्यामुळे चेतन आहिरे यांनी याचिका मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल केली आणि त्या याचिकांची दोन तीन सुनावण्या झाल्या. त्यानंतर पंचवीस तारखेला शेवटची सुनावणी होती, सॉरी तेवीस तारखेला शेवटची सुनावणी होती आणि पंचवीस तारखेला त्याचा निकाल आला, म्हणजेच काल. काल निकाल आला आणि ते निकाल त्या निकालामध्ये असं झालं की ही याचिका वंचित बहुजन आघाडीचे जे चेतन आहिरे होते मुंबईचे प्रदेशाध्यक्ष, यांची याचिका कोर्टाने फेटाळली. ज्याचे मुख्य वकील होते, जे युक्तिवाद करत होते, ते वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकर. ही याचिका सुप्रीम मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळली. नुसती याचिका फेटाळली नाही तर त्यामध्ये त्यांनी असं नमूद केलं की या कोर्टाचा वेळ वाया गेला. ह्या याचिकामध्ये असं काही विशेष नव्हतं, इम्पॉर्टंट नव्हतं. उलट याचिकाकर्त्यांवर दंड लावावा अशी याचिका होती, कोर्टाचा वेळ वाया गेला असे शब्द हायकोर्टाने निकालामध्ये दिले. यावर बाळासाहेब आंबेडकरांची आज सविस्तर पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेमध्ये बाळासाहेबांनी मुंबई उच्च न्यायालयाला प्रश्न विचारले. हायकोर्टामध्ये आम्ही जे प्रश्न उपस्थित केले त्याला सोडून दुसऱ्याच गोष्टीवर कोर्ट बोललंय, दुसऱ्याच गोष्टींवर निकाल दिला असं बाळासाहेब आंबेडकर म्हणाले. आमचा मुख्य प्रश्न होता की शहात्तर लाख मतदान वेळ संपल्यानंतर झालं, त्याच्या पावत्या कुठे आहेत? हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा होता. त्याच्यावर हायकोर्ट काही बोललं नाही. जर कुठंतरी गोंधळ झालाय तर तो तपासण्याचा अधिकार कोर्टालाच आहे असं बाळासाहेब म्हटले आणि कोर्ट म्हणतंय यामध्ये काहीच दम नाही. त्यामुळे कुठेतरी बाळासाहेब आंबेडकर आक्रमक झाल्याचे दिसले आणि ते असं म्हटले की आता आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ आणि जनतेमध्ये जाऊन आता ही लढाई लढू. म्हणजे आता ते सुप्रीम कोर्टात देखील जातील आणि जनतेमध्ये देखील जाऊन प्रश्न उपस्थित करतील. शहात्तर लाख मतदान झालं, त्याचा डाटा कुठे? वेळ संपल्यानंतर जो शेवटचा व्यक्ती असतो त्याला पहिलं टोकन दिलं जातं, त्या पावत्या कुठे आहेत, असा मुख्य प्रश्न बाळासाहेब आंबेडकरांनी उपस्थित केला. यामुळे इलेक्शन कमिशन देखील कोंडीत सापडलंय आणि कोर्टाला देखील आता प्रश्न विचारलाय, सरकारला देखील प्रश्न विचारलाय.
त्यामुळे हा मुद्दा Maharashtra मध्ये ज्वलंत आहे आणि खूप महत्वाचा आहे असं मला वाटतं. कोर्टाने जरी याचिका फेटाळली असली तरी देखील अत्यंत गंभीर हा विषय आहे. बाळासाहेब आता सुप्रीम कोर्टात जाणार आहेत असं त्यांनी स्पष्ट केलंय. शिवाय जनतेमध्ये देखील जाऊन ते आता लोकांना सांगणार आहेत. ही तर फक्त एक सुरुवात आहे असं त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं. त्यामुळे ही लढाई आता सुरू झाली असं कुठेतरी दिसतंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की हायकोर्टाच्या निकालावर तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच राजकीय आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.